कवा कुठं कसा जीव झाला येडा पिसा, त्याचा नाही भरवसा, तोल घ्यायला. राखली ती मर्जी तुमच्या जोडीनं मी आले फिरतीच्या या.
राष्ट्रवादी कला केंद्र थेट चौफुला मार्गे बारामती, सॉरी बारामती नाही आता तरी डायरेक्ट नागपूरपर्यंत पोहोचले. फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे, हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि त्या विचारधारेवरती आम्ही चालतो असं महाराष्ट्राला ठणकावून सांगणारे पुरोगामी पार्टी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सॉरी राष्ट्रवादी कला केंद्र पार्टी. हा व्हिडिओ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नागपूर कार्यालयातील आहे आणि त्याच्यामध्ये दादांचे आणि आपल्या प्रफुल्लभाईंचे बॅनर आहेत आणि त्या पार्टीच्या कार्यालयामध्ये अशा पद्धतीचा डान्स सध्या सुरू आहे. हा महाराष्ट्र नक्की फुले शाहू आंबेडकरांचा आहे, पुरोगामी महाराष्ट्र आहे की नक्की बिहारी बाबूंच्या मार्गावरती चाललेला महाराष्ट्र आहे, याचं खरंच आता सध्या आत्मचिंतन करण्याची गरज आहे.